नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the freelancer या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, Shivaji University ची दोन हजार पंचवीस सव्वीसची एंट्रन्स एक्झाम आता सुरू झालेली आहे. त्याचं नोटिफिकेशन युनिव्हर्सिटीनं ऑफिशियल वेबसाईटवरती डिक्लेअर केलेलं आहे. तर ह्या नोटिफिकेशनमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांना पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घ्यायचा आहे तर त्या विद्यार्थ्यांनी प्रवेश अर्ज दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीसपासून ते आठ चार दोन हजार पंचवीसपर्यंत भरायचे आहेत. म्हणजे आठ तीन दोन हजार पंचवीसपासून युनिव्हर्सिटीनं जे काही एंट्रन्स एक्झामसाठी अर्ज मागवलेत की ते अर्ज तुम्हाला भरायचे आहेत. तर ह्याची तारीख जी आहे ती आठ चार दोन हजार पंचवीस आहे. पण त्याच्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो हे समजून घ्या की युनिव्हर्सिटी कोणकोणत्या प्रकारचे तुम्हाला कोर्स देतं. तर ह्याच्यामध्ये युनिव्हर्सिटी तीन प्रकारचे कोर्स तुम्हाला देतं, ज्याच्यामध्ये तुम्ही एंट्रन्स एक्झाम थ्रू पण ॲडमिशन घेऊ शकता. काही कोर्स असं देतं की ज्याच्यामध्ये तुम्हाला without entrance exam admission admission मिळतं आणि काही कोर्स असे आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही सर्टिफिकेट कोर्सेस करू शकता किंवा डिप्लोमा कोर्सेस करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या तिन्ही कोर्सेससाठी विद्यापीठ आठ तीन दोन हजार पंचवीस ते आठ चार दोन हजार पंचवीसपर्यंत काय करत आहे, अर्ज मागवून घेत आहे. तर ह्याच्यासोबत सीमा भागातील जे काही विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन प्रोसेसमध्ये विशेष सवलत युनिव्हर्सिटी देत आहे. तर ह्याचा फायदा सीमा भागातील जे काही विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी घेऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या ॲडमिशन प्रोसेससाठी जर ॲप्लाय करायचं असेल तर तुम्हाला युनिव्हर्सिटीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन ॲप् ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे. तर जे विद्यार्थ्यांना या युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये एंट्रन्स एक्झाम थ्रू ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्या विद्यार्थ्यांनी आठ तीन दोन हजार पंचवीस ते आठ चार दोन हजार पंचवीसपर्यंत काय करायचं आहे, त्यांचे एंट्रन्स फॉर्म भरायचे आहेत. तर एखादा विद्यार्थ्याला जर वेगवेगळ्या एंट्रन्स एक्झामसाठी जर ॲप्लिकेशन करायचं असेल, म्हणजे सपोज एखादा विद्यार्थी हा बी एस सी मायक्रोबायोलॉजी करतोय तर त्याला जर B S C M S C my microbiology करायचं असेल किंवा त्याच्यासोबत एम एस सी बायोटेक्नॉलॉजीला पण अर्ज करायचा असेल किंवा बायोकेमिस्ट्रीला पण अर्ज करायचा असेल तर ते विद्यार्थी काय करू शकतात, एक विद्यार्थी मल्टिपल कोर्ससाठी अर्ज करू शकतो. तर त्यासाठी त्याला काय करायचं आहे, सेपरेट जी काही ॲप्लिकेशन फी आहे ती ॲप्लिकेशन फी सेपरेट भरायची आहे. त्याच्यासोबत जो काही फॉर्म आहे तर तो फॉर्म पण काय करायचा आहे, सेपरेट तिथं फिल करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जी काही ॲडमिशन प्रोसेस आहे तर असे युनिव्हर्सिटीमध्ये काही कोर्सेस आहेत की ते कोर्सेस तुम्हाला एंट्रन्स एक्झाम थ्रूच काय होतात, इलिजिबल होतात. तर त्याच्यामध्ये तुमचे केमिस्ट्री असेल, बॉटनी असेल, झूलॉजी असेल, मायक्रोबायोलॉजी असेल, बायोटेक्नॉलॉजी असेल, तर ह्या कोर्सेससाठी तुम्हाला काय करायचं आहे, एंट्रन्स एक्झाम द्यायची आहे. तर त्या एंट्रन्स एक्झामची जी काही फी आहे तर ती आहे सहाशे रुपये फी. त्याच्यासोबत जो काही क्वेश्चन पेपर आहे तर ह्याच्यामध्ये तुम्ही शंभर मार्काचा क्वेश्चन पेपर असणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर क्वेश्चन सोडवायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला दीड तासाचा वेळ आहे किंवा नव्वद मिनिटाचा वेळ आहे आणि याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही आहे. जर तुम्ही सिलेबसचा विचार केला तर दहा टक्के फर्स्ट इयरचा सिलेबस असणार आहे, दहा टक्के सेकंड इयरचा सिलेबस असणार आहे आणि ऐंशी टक्के जो काही सिलेबस असेल तो थर्ड इयरचा सिलेबस असणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी एंट्रन्स एक्झाम थ्रू ॲडमिशन घेऊ इच्छितात तर त्या विद्यार्थ्यांना या सिलेबसचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर ए एंट्रन्स एक्झामची जी काही फी आहे ती आहे सहाशे सहाशे रुपये. म्हणजे जे कोर्सेस एंट्रन्स एक्झाम थ्रू विद्यार्थ्यांना ॲडमिशन प्रोसे ॲडमिशन प्रोव्हाइड करतात तर त्याची एक्झाम फी आहे सहाशे रुपये. त्याच्यासोबत युनिव्हर्सिटी काय करते, विदाऊट एंट्रन्स कोर्स पण प्रोव्हाइड करते. तर त्याची जी काही फी आहे तर त्याची फी आहे ती तीनशे रुपये. पण ह्याच्यामध्ये तुम्हाला जो काही फॉर्म भरायचा आहे तो फॉर्म ऑनलाईन मोडवरती भरायचा आहे. तर काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की जे काही नॉन एंट्रन्स कोर्सेस आहेत तर ते कोर्सेस डायरेक्ट तुम्ही डिपार्टमेंटला गेल्यानंतर तुम्हाला ॲडमिशन मिळतं, पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पहिला तुम्हाला जो काही ॲडमिशन फॉर्म आहे तो ॲडमिशन फॉर्म ऑनलाईन प्रोसेसद्वारे भरणं गरजेचं आहे. तर त्यासाठी जी काही फी आहे ती आहे तीनशे रुपये. तर ह्याच्यासोबत ह्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, जे लोक एम ए करू इच्छितात किंवा ज्या लोकांना एम कॉम करायचं आहे तर त्या लोकांना इथं एंट्रन्स एक्झाम देणं गरजेचं नाही. तर त्यांना फक्त काय करायचं आहे, डायरेक्ट जायचं आहे युनिव्हर्सिटी वेबसाईटवरती आणि तिथून काय करायचं आहे, तीनशे रुपये भरून तुमचा जो काही फॉर्म आहे तो फॉर्म फिल करायचा आहे आणि तो फॉर्म ऑनलाईन सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमचं काय होईल, तुमच्या मेरिट लिस्टनुसार तुमच्या मेरिटनुसार तुमचं मेरिट लिस्ट लागेल आणि त्यानंतर तुमची ॲडमिशन प्रोसेस ही डिपार्टमेंट लेवलला रन करण्यात येईल. तर त्याच्यासोबत युनिव्हर्सिटी काय करते, अजून पी जी सर्टिफिकेट कोर्सेस विद्यार्थ्यांना काय करते, अवेलेबल करून देते. त्यासोबत वे वे वेगवेगळे डिप्लोमा कोर्सेस पण युनिव्हर्सिटीमध्ये अवेलेबल आहेत. तर त्यासाठी पण तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म करणं गरजेचं आहे. तर यासाठी तुम्हाला तीनशे रुपयेचा जी काही ॲप्लिकेशन फी आहे ती ॲप्लिकेशन पे करणं गरजेचं आहे. तर युनिव्हर्सिटी ऑफिशियल वेबसाईटवरती जे काही तुमचे ॲडमिशन प्रोसेस आहे, ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काय करायचं आहे, युनिव्हर्सिटीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे, तिथं तुम्हाला पी जी ॲडमिशनमध्ये जायचं आहे. ॲडमिशन दोन हजार पंचवीस सव्वीसवरती ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल तर इथं तुम्हाला click here for apply admission येईल. तर इथं ज्यावेळेस तुम्ही अप्लाय करता तर तुम्हाला इथं न्यू रजिस्ट्रेशन पहिला करायचं आहे. न्यू न्यू रजिस्ट्रेशन केल्यानंतरच तुम्ही काय करू शकता, पुढचं जे काही ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊ शकता. तर ज्यावेळेस तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन करता त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, इथं तुमचा स्वतःचा मेल I D वापरायचा आहे. इथं कुठल्या नेट कॅफेवाल्याचा किंवा तुमच्या भावाचा बहिणीचा मेल I D वापरायचा नाही. जो काही तुमचा स्वतःचा मेल I D असेल तो मेल I D वापरायचा आहे. तुमचा मेल I D authentic असला पाहिजे. त्याच्यासोबत जे काही तुमचे लॉग इन डिटेल आहे ते लॉग इन डिटेल तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण की ज्यावेळेस ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस होते तर त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. कारण की विद्यार्थ्यांना असा प्रॉब्लेम येतो की ते विद्यार्थी नेट कॅफेवाल्याचा ईमेल I D टाकतात, मग ज्यावेळेस तुमचा एखाद्या वेळेस पासवर्ड विसरतो तर तो पासवर्ड रिसेट करताना त्या मेल I डीवरती तुमचा जो काही ओ टी पी आहे तो ओ टी पी जात असतो. त्यामुळे तुम्हाला तिथं काय करायचं आहे, तुमचा स्वतःचा जो काही वैयक्तिक मेल I D आहे तो मेल I D व्यवस्थित टाकायचा आहे. त्यासोबत जो काही पासवर्ड आहे तो पासवर्ड व्यवस्थितपणे टाकायचा आहे. तर या सगळ्या गोष्टींची खबरदारी तुम्हाला घ्यायची आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याला मल्टिपल कोर्ससाठी अप्लाय करायचं असेल तर त्यानं मल्टिपल टाईम त्याचा फॉर्म भरणं गरजेचं आहे. तो फॉर्म एकाच लॉग इनमध्ये भरायचा आहे, त्यासाठी सेपरेट लॉग इन करायचं नाही. किंवा ज्या विद्यार्थ्यांनी प्रिव्हियस इयरला पण एंट्रन्स एक्झाम दिली आणि या वर्षी पण एंट्रन्स एक्झाम ज्या विद्यार्थ्याला द्यायची आहे तर त्या विद्यार्थ्यांनी पण न्यू रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही या वर्षाच्या एंट्रन्स एक्झामसाठी काय होऊ शकता, तिथे एंट्रन्स एक्झामचा फॉर्म भरू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, जर काय तुम्हाला शंका असेल तर तुम्ही कमेंट करून त्या शंका विचारू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.